नमस्कार, welcome to Kokan Pulse. Sikkim च्या एक आणखीन एक नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तर आम्ही निघालो आहे मॉनेस्ट्रीला. एक जॅनगॉंग म्हणून आहे एक मॉनेस्ट्री. ते ॲक्च्युली व्हिडिओ शूटिंग अलाउड नाही आहे, पण बरेच लोकं करतायत म्हणून आम्ही पण केलं थोडेसे, कारण खूप छान असं हे मॉनेस्ट्री आहे. बघा किती सुंदर कलाकृती आहे. अतिशय शांतता इथे पाहायला मिळते. सुरेख अशी बुद्धाची मूर्ती पण आहे. कलाकृती बघा. सुंदर बुद्धाची बघा मूर्ती. सिक्कीमला अशा बऱ्याच आहेत मॉनेस्ट्री. सिलिंगला पण बघा किती छान कलाकृती बघायला मिळते.
अशा प्रकारे सुंदर अशी मॉनेस्ट्री. आता आपण निघतोय आपल्या पुढच्या डेस्टिनेशनला. हे आहे आणखीन एक असं, हे फिरवायचं असतं आणि आपलं जे विश असतं ना ते आपण बोलायचं असतं, आपल्या ज्या इच्छा असतात, आणि हे फिरवायचं असतं. मग ती तिथे एक असं घंटा वाजते, सगळेजण तिथे जेवढे पण जातात लोकं ते असं व्हील फिरवतात आणि मग ते टन करून घंटा वाजते. मग आपल्या मनातल्या इच्छा आपण तिथे बोलायच्या असतात. अशा प्रकारे Gonjang monastery. आणि हे एक आणखीन एक व्ह्यू पॉईंट आहे. नेक्स्ट व्ह्यू पॉईंटला आपण नंतर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघू. चला तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर असेच व्हिडिओ पाहत राहा आणि भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye bye.